Shri Swami Samarth. ओम नमः शिवाय. har har mahadev. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आजपासून श्रावण महिना हा सुरू झालेला आहे. श्रावण महिन्यात अनेक लोक उपवास करतात आणि भगवान शंकरांची पूजा करतात. श्रावण महिन्यातील सोमवार या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते. यंदाच्या श्रावणात 4 श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजे शंकराच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. याच श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजेच मंगळागौरी तिथीसुद्धा असते. यंदा पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलैला असणार आहे. या दिवशी शिवामूठ तांदूळ, दुसरा श्रावणी सोमवार 4 ऑगस्ट शिवामूठ तीळ, तिसरा श्रावणी सोमवार 11 ऑगस्ट शिवामूठ मूग, चौथा श्रावणी सोमवार 18 ऑगस्ट शिवामूठ जव. पौराणिक मान्यतेनुसार श्रावणात व्रत केल्यामुळे आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावरती कृपादृष्टी राहते असा समज आहे. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारीच नाही तर काही जण श्रावण शनिवारीही उपवास करतात. श्रावणात विविध सणांची सुद्धा रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावस्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते असा समज आहे. श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास भगवान Shiva ची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. आता या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला एक फूल भगवान शिवशंकरांना, भोलेनाथांना अर्पण करायचं आहे. आता हे कधी अर्पण करू शकता? श्रावण महिन्यामधील कोणत्याही वारी तुम्ही अर्पण केलं तरी पण चालेल, पण शक्यतो जर तुम्हाला श्रावण सोमवारी शक्य झाले तर श्रावण सोमवारी तुम्ही हा उपाय आवर्जून करायचाच आहे. तर आता हा उपाय का करावा? भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण कष्ट करतो, मेहनत करतो, कष्टाचे पाहिजे तसे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही किंवा घरामध्ये पैसा येत नाही आणि पैसा नसला तर काही एक सुचत नाही आणि मन देखील नाराज होत असतं. मग घरामध्ये भांडण, तंटे, वादविवाद अशा अनेक समस्या असतात आणि त्याहूनही वाईट म्हणजे आपल्या मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये, पण पाहिजे तसं होत नाही. मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही किंवा त्यांना वाईट संगत लागलेली असते किंवा अगदी विवाह जुळून येत नाही, संतान प्राप्ती होत नाही, अशा अनेक समस्या आपल्या घरामध्ये असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या श्रावण महिन्यामध्ये कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच शेजारील नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला लगेच दिसेल.
तसेच कमेंटमध्ये shree swami Samarth किंवा har har mahadev लिहायला विसरू नका, की जेणेकरून आपल्या कुटुंबावरती देखील भोलेनाथांचा आशीर्वाद राहील व आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. आता हा उपाय अगदी तुम्ही सकाळी करू शकता किंवा सायंकाळी केला तरी पण चालेल. शक्यतो प्रदोष काळामध्ये हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही करू शकता किंवा अगदी तिन्ही उपाय करणे शक्य असेल तर आवर्जून हे तिन्ही उपाय करावे. आता या उपायासाठी आपल्याला लागणार आहे गोकर्णीचं फूल. तर वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल म्हणजेच अपराजिता हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहे. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असे मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. तर आता आपल्याला गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. निळ्या रंगाचं गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे आणि एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्याचसोबत त्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकावं आणि जर आपल्या घरामध्ये गंगाजल नसेल तर आपण जेव्हा पाणी त्या तांब्यामध्ये घेत असतो तेव्हा गंगा नदीचं स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे हर हर गंगे आपण असं म्हणायचं आहे. आता या पाण्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे, कारण की काळे तीळ हे भगवान भोलेनाथांना अर्पण केले जातात. यामुळे आपला कालसर्प दोष देखील दूर होतो असे म्हणतात. त्याचसोबत कच्चं दूध देखील आपण त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि एक गोकर्णीचं फूल घेऊन आपण महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम आपण नंदीचं दर्शन घ्यायचं आहे. नंदीचा जो उजवा पाय आहे, उठलेला पाय आहे, तर त्यावरती आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. भोलेनाथांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आतमध्ये गेल्यानंतर आपण तिथे शुद्ध जल अर्पण करायचं आहे. आता आपण ज्या काही वस्तू आणल्या असतील तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग बेलपत्र असेल, बेलफळ असेल, धोत्रा असेल, शमीपत्र असेल, ज्या काही वस्तू तुम्ही भगवान भोलेनाथांना अर्पण करायला आणल्या असतील तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अगोदर अर्पण करून घ्यायच्या आहे. त्यानंतर आता एक गोकर्णीचं फूल आपण हातामध्ये घ्यायचं आहे आणि हे गोकर्णीचं फूल आपण महादेवांना अर्पण करायचं आहे.
आता अर्पण केल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा जप करायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर अगदी मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. मग घरी येऊन तुम्ही श्रवण करू शकता, पण तिथे मंदिरामध्ये बसून आपण कमीत कमी 16 वेळा तरी महामृत्युंजय मंत्र हा म्हणायचाच आहे. त्यानंतर ते गोकर्णीचं फूल आपण तिथून उचलायचं आहे. थोडा वेळ महादेवांजवळ ठेवायचं आहे आणि त्यानंतर तिथून उचलायचं आहे. आता यामध्ये भगवान भोलेनाथ आणि माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद आहे. आता हे फूल जेव्हा आपण घरी घेऊन जात असतो तेव्हा आपण कुठेही कुणाच्याही इथे जायचं नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. आता घरी गेल्यानंतर हे फूल आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा अगदी तुम्ही तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये देखील ठेवू शकता. लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून हे फूल ठेवायचं आहे. यामुळे आपल्याला भगवान भोलेनाथ, माता पार्वतीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. त्यानंतर आता गोकर्णीच्या फुलाचा आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. आता आपल्या घरामध्ये एखाद्या मुलाचा विवाह जुळून येत नसेल किंवा एखादा व्यक्ती असेल त्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा यश खूप उशिरा मिळत असेल किंवा आपल्याला वाटत असेल की त्या व्यक्तीला नजरबाधा झालेली आहे, तसेच प्रयत्न करूनही कष्ट करूनही त्या व्यक्तीला कष्टाचे फळ मिळत नसेल तर अशा व्यक्तीसाठी आपण हा उपाय करायचा आहे. अगदी आपल्या मुलांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. सर्वात प्रथम देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे. कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. आता हा उपाय घरीच करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला बाहेर जाण्याची देखील गरज नाही. तर या उपायासाठी आपल्याला गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे आणि या गोकर्णीच्या फुलावरती आपल्याला थोडंसं मीठ ठेवायचं आहे. आता मीठ हे नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतं हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. आता हे फूल आपण त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरवायचं आहे. 7 वेळा उतरवत असताना आपण म्हणायचं आहे, माझ्या मुलाला, पतीला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे याच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर हे फूल घेऊन आपण घराबाहेर जायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये हे फूल प्रवाहित करायचं आहे किंवा अगदी तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी देखील हे फूल टाकू शकता. यामुळे त्या व्यक्तीला जी काही नजरबाधा झालेली असेल किंवा नकारात्मकता मागे लागलेली असेल तर ती दूर होण्यास मदत होत असते. आता हा उपाय अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी पण चालेल. शक्यतो सोमवारी हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता यानंतर आपल्याला या गोकर्णीच्या फुलाचा आणखीन एक उपाय करायचा आहे. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आजारपण देखील असतं किंवा अगदी घरामध्ये सुख शांती नसते, काही केल्या घरामध्ये भांडण तंटे थांबायचं नाव घेत नाही, तसेच इतरही काही अडचणी अडथळे असतील तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे, महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे हे पाणी अर्पण करायचं आहे, तसेच फूल देखील आपण तिथे shivling आवरती ठेवायचं आहे.
आता यावेळेस आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि हे फूल आपण घरी घेऊन यायचं आहे. आता घरी आणल्यानंतर आपण सफेद रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि या सफेद रंगाच्या कपड्यामध्ये आपण हे फूल ठेवायचं आहे. तसेच आपण हे फूल घरामध्ये आणल्यानंतर आपल्या किचनमध्ये ठेवायचं आहे. मग किचनमध्ये ईशान्य दिशेला आपण हे फूल ठेवायचं आहे. यामुळे घरामध्ये जे काही आजारपण चालू आहे तर ते दूर होतं. तसेच घरामधील भांडण तंटे वादविवाद हे देखील दूर होत असतात. त्यामुळे तुम्ही हा उपाय देखील करू शकता. तसेच गोकर्ण फुलाचा वास हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे अगदी तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी कापूर जाळण्याचं भांडं घ्या, त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाका, त्यावरती थोडेसे कापूर टाकायचे आहे आणि त्यावरती आपण हे गोकर्णीचं फूल ठेवायचं आहे आणि आपण ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या माता लक्ष्मीच्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. जेव्हा ते जळत असतं तेव्हा आपण या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि या वासामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते व आपल्या घरामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे चालू आहे तर ते देखील दूर होण्यास मदत होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.